पप्पा का बस.
तर नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण नागेवाडी या ठिकाणी आलेलो आहे.
पानाखाली पानाखाली पाना.
बघा मित्रांनो की एक महत्त्वाचा विषय, आज खूपच महत्त्वाचा विषय आहे.
शी शी दु कुंडी उचला बारकी.
ओके ओके हां. तर बघा मित्रांनो की आज नागेवाडीत आपण आलेलो आहे बघा. तर एक महत्त्वाचा विषय, एकदम एकदम छोटंसं असं गोण सापाचं पिल्लू या ठिकाणी दिसलं होतं बघा. या ठिकाणी बीळ पण आहे, किती आहे माहीत नाही.
त्या बिळातनच निघाली होती तो का पलीकडून इकडं अलीकडं.
हां, तर बघा मित्रांनो की एवढ्या छोट्याशा पानाखाली हा साप अगदी मजेशीरपणे बसलेला दिसतोय आपल्याला. तर त्याला आता आपल्याला पकडायचं पकडायचं आहे. तर कशा पद्धतीने आपण त्याला पकडतोय बघा मित्रांनो, कारण हा साप अत्यंत चपळ आहे. बीळ नाही ना हो इथं?
काय माहिती आता.
नाही नाही बीळ नाही. तर बघा मित्रांनो की अतिशय विषारी असणारा हा गोण जाती साप आहे. आणि एवढं छोटंसं पिल्लू आज पहिल्यांदाच बघतोय आपण, कारण जन्माला आलेलं पिल्लू एकोणतीस सेंटीमीटरचं असतं एवढं आपल्याला माहिती आहे. परंतु बघा एकदम असं एकदम थोडं एक सहा इंचाचं पिल्लू आहे बहुतेक. बघूयात आपण त्याला आता पकडतोय आपण कशा पद्धतीने पकडतोय बघा. अतिविषारी साप आहे बघा, आणि जन्मताच विषारी असणारा हा साप आहे बघा. म्हणजे की कसं असतं की विषारी सापाचं पिल्लू हे जन्मताच विषारी असतं, त्याला थोडीशी भीती वाटल्यानंतर बघा ते पाल्यात जाऊन घाबरून बसलेलं आहे मित्रांनो. आपण त्याला आता पकडून घेतोय. तर बघा आपल्याला कांचन भोसले यांनी कॉल केला, त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी या सापाला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे आणि या यापूर्वी पण त्यांनी चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर हा साप जरा थोडासा विषारी असल्यामुळं आपण त्याला अगदी काळजीपूर्वक पकडणार आहे, कारण या सापाच्या चाव्यानं माणसाला बऱ्यापैकी धोका होत असतो, त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यायला पाहिजे. तर आपण त्याला बरणीत कशा पद्धतीने पकडतोय बघा मित्रांनो. व्हिडिओ बघून कोणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर ती बरणी कडल जायना ना,
हम्म. मग वर निघून
जाऊ द्या पुढे जरा, बाहेर येऊ द्या, बाहेर येऊ द्या, हां बाहेर येऊ द्या थोडंसं. बाहेर आल्यानंतर त्याला पकडायला सोपं जाईल आपल्याला. तर बघा मित्रांनो आपण त्याला स्पर्श न करता बरणीमध्ये घातलेला आहे.
झाकण येत आहे.
हा थांबा, आता ते काय बरणीतून बाहेर येत नसते. कॅमेरा द्या.
तर बघा मित्रांनो, आपण त्याला बरणीमध्ये पॅक केलेलं आहे. तर हे विषारी असणारं गोण जाते सापाचं पिल्लू आहे बघा, अतिशय विषारी. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. हां, ती बॅटरी बंद करा दादा. तर बघू शकताय त्याचं जे डोकं आहे ते त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं आहे. आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर बघा रुद्राक्षाच्या माळेप्रमाणे कसे शिक्के शिक्के आहेत बघा. अगदी खूपच सुंदर साप दिसतोय बघा. अगदी सहा इंचाचं ते पिल्लू आहे, खूपच छोटा आहे. डोळ्याची बाहुली उभी असते बघा आणि मोठ्या नाकपुड्या आणि शेपटी अचानक बारीक होत गेलेली असते. तर असं त्याचं वर्णन आहे बघा मित्रांनो. एका वेळेला बघा की सहा ते एकशे चार पिलांपर्यंत जन्म दिलेली नोंद आहे बघा मित्रांनो. त्यामुळं हा साप घातक मानला जातो. छोटंसं पिल्लं आहे असं समजून, अजगर समजून वगैरे पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण विषारी सापाचं पिल्लू हे जन्मताच विषारी असतं. तर बघा खूप चांगल्या प्रकारे आज आपल्याला हा रेस्क्यू करायला मिळालेला आहे बघा मित्रांनो. तर आपण नागेवाडी या ठिकाणी येऊन हा रेस्क्यू केलेला आहे. बघू शकताय खूपच सुंदर असं. यापूर्वी पण त्यांना पिल्लं दिसली होती सापाची, कारण बघा त्यांचा mating period October, November, December आणि जानेवारी या चार महिन्यामध्ये गोण सापाचा मिलन काळ असतो. त्यामध्ये मादी डायरेक्ट पिल्लांना जन्म घालत असते बघा, अंडी घालत नसते. तर बघा मित्रांनो की थोडीशी जास्त काळजी घ्या. तर अशी जर पिल्लं आपल्या आजूबाजूला दिसली तर त्याला मारण्याचा वगैरे प्रयत्न करू नका, कारण बघा की सापांचं अस्तित्व खूप महत्त्वाचं असतं. त्यांच्या विषाचा मेडिकल क्षेत्रामध्ये खूप उपयोग असतो. तसंच ज्या वेळेला आपण साप चावतो ना आपण दवाखान्यामध्ये जातो तर त्याचे जे अँटीवेनम असतं तर ते विषारी सापाच्या विषापासूनच बनवलेलं असतं. म्हणून साप जसा मारक आहे तसाच आपल्याला तारक आहे, म्हणजे त्याच्यामुळंच आपला जीव वाचत असतो, लक्षात घ्या. आपण त्याला आता बरणीमध्ये पॅक केलं, थोड्याच वेळात त्याला निसर्गात सोडून देऊया. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक महत्त्वाचा विषय. आता आपण दोनच मिनिटापूर्वी एक साप धरला होता, साप धरला होता दोनच मिनिटापूर्वी आणि तिथंच थोडंसं आपण बसलो होतो आणि दुसरा अजून एक साप त्यांना दिसला बघा. एकाच ठिकाणी दोन साप आपण आता पकडतोय. तर बघा कशा पद्धतीने पकडतोय, कारण साप स्वतःहून कोणाला चावत नसतात, याची दक्षता घ्या. कारण कसं असतं की सापांना जर भीती वाटली तर साप चावत असतात, लक्षात घ्या.
बघा हा दुसरा सुद्धा आपण या ठिकाणी पकडलेला आहे. तर बघा की साप स्वतःहून कधीच कोणाला चावत नसतात, त्यामुळे अजिबात घाबरून सापांना मारण्याचा प्रयत्न करू नका. तर बघा दहाच मिनिटात दोन साप आपल्याला या ठिकाणी सापडले. ही पिल्लं त्यांना परवा पण दिसली होती बघा. तर असे अजून किती असतील तसं काय सांगता येणार नाही आपल्याला. तर पण जरी जरी निघले तर ते आपल्याला कॉल करतील बघा, आणि तात्काळ आपण येऊन त्यांना रेस्क्यू करून त्वरित निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. मागाशी जे सापडलं आहे सेम टू सेम त्याच आकाराचं हा दुसरा आहे. हा ती कुठे ठेवला तिकडे जाय ना गाडीपाशी. चला आपण गाडीपाशी जाऊया आता. तर बघा मित्रांनो, आपण आता गाडीजवळ आलेलो आहे. आपण हा साप अगोदर पकडला होता बघा, हा बरणीच पकडला होता आणि त्याच्याच बाजूला हा दुसरा आता आपल्याला लगेच सापडलेला आहे. बघा मित्रांनो की दहाच मिनिटात आपल्याला, म्हणजे आपण इथं थांबलो होतो थोडीशी चर्चा करत आणि तेवढ्यात पाठीमागं दुसरा हा साप दिसलेला आहे. दोन्ही पण दिसायला एकसारखेच आहेत, म्हणजे एकाच वेळेला त्यांचं बाहेर ते आलेलं आहेत बघा पोटातून, लक्षात घ्या सापाच्या एकाच वेळेला त्यांचं जन्म झालेला आहे. बघू शकताय दोन्ही पण सेम टू सेम आहेत. दोन्हीचे दोन्ही आपल्याला साप दिसत आहेत बघा. त्यांना आपण त्वरित जंगलामध्ये सोडून देण्याचं काम करायचं आहे. चला तर बघा मित्रांनो की आपण थोडाच वेळापूर्वी आपण नागेवाडी या ठिकाणी बघा दोन रसल वायपर म्हणजेच गोण जातीची पिल्लं पकडली होती बघा मित्रांनो. अतिशय सुंदर आणि देखणी पिल्लं आहेत बघा. बघू शकता कशा प्रकारे ते दिसत आहेत आपल्याला. तर त्या दोन सापांना आपण नैसर्गिक आदिवासामध्ये सोडतोय. कशा पद्धतीनं दोन्हीच्या दोन्ही पिल्लं जात आहेत हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो की हा पहिला गोण जाती साप आपण सोडलेला आहे. तर आता दुसरा त्याच्याच बाजूला आपण सोडतोय. तर बघा दुसरा पण या ठिकाणी दोन्हीच्या दोन्ही पिल्लं आपण या ठिकाणी सोडलेले आहेत. तर आता ते वेगवेगळ्या मार्गाने जातील, बघू शकताय. त्यांना आपण वातावरणामध्ये नैसर्गिक आदिवासामध्ये म्हणजेच फॉरेस्टमध्ये सोडलेलं आहे बघा मित्रांनो. असे विषारी साप आपण कुठेही प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये सोडत नाही, कारण त्याच्यापासून माणसाला धोका होऊ शकतो. तर बघा तो साप नैसर्गिक आदिवासामध्ये निघालेला आहे त्या दिशेनं, आणि हा साप आता हळूहळू हालचाल करत नैसर्गिक आदिवासामध्ये निघून चाललेला आहे बघा मित्रांनो. अतिशय विषारी असणारे गोणीस जातीचे सापाची पिल्लं होती बघा ते दोन्हीच्या दोन्ही, बघू शकताय.
एकोणतीस सेंटीमीटरचं पिल्लं असतो आपण सांगतो. तर बघा थोडं फार कमी असणारी ही दोन पिल्लं, एक त्या दिशेने गेलं आणि दुसरं या दिशेने चाललेलं आहे. तर बघा मित्रांनो की अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर बघा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला फक्त विसरू नका, कारण मी जे काही व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पटकन मिळून जातील. यासाठी तुम्हाला बेल आयकॉन बटन दाबणं अतिशय महत्त्वाचं असतं. तर बघा मित्रांनो, भेटूया नवीन मोडमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी सतर्क राहा, काळजी घ्या आणि ज्या वेळेला अडचण वाटेल तिथं फोन करा, आम्ही ताबडतोब तिथं येऊन तुम्हाला सहकार्य देण्याचं काम करू. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.